ही मम्मी तुम्ही बघा, हिनी काय केलं तुम्हाला सांगतो. ही जी आपली जय मल्हारची मालिका होती, जी सहा ते सात वर्ष झाले चालली आपली सिरियल, तिने चार दिवसात संपवली. चार पण नाही मित्रांनो, तीन दिवसात संपवली. तीन दिवसात आहे ना अख्खी बघून क्लिअर करून टाकली. शेवटचा पार्ट चालू आहे, तुम्ही बघू शकता. आता हिला काय बोलावं तुम्हीच द्या शब्द. का का म्हणजे असं काय तुझ्यात की एवढं दिवस रात्र तेच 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 कसं जमतं कसं ते सांग.
अरे मी ते ऐक ऐक ऐक.
पहिले ते म्यूट कर दोन मिनिटं, थांब जरा, पहिले म्यूट कर दोन मिनिटं.
अरे
हम्म आता बोल.
अरे ऍक्च्युली असं झालं की मी फर्स्ट एपिसोड लावला त्या दिवशी काय युट्यूबवर, ते आवडलं.
हम्म मग ते जरा आवडलं, मग त्यात मन रंगायला लागलं, मग त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेशन हललं नाही.
मग दुसरं काय मग दुसरं काय लावण्यापेक्षा मी तेच लावत गेले.
अगं लावत गेली, पण तू तीन ते चार दिवसांमध्ये ती सहा वर्षे चालणारी मालिका, तो डायरेक्टरनी ही जर व्हिडिओ बघितली ना तो येडा होईन. तो बोलेल अरे खतरनाक आहेत लोक इंडियाचे.
अरे मी कंटिन्यू बघितली म्हणून लवकर संपली ती.
अरे पण असं दिवस रात्र तुम्ही मला सांगा, सहा वर्ष झाले मालिका एक चालतीये, त्यात कितीतरी सिरियल तयार झाले असतील, म्हणजे कितीतरी हे तयार सिरियल बोलतोय, कितीतरी एपिसोड्स तयार झाले असतील.
एपिसोड
ती एवढे एपिसोड्स
नऊशे नऊशे सत्त्याण्णव एपिसोड टोटल.
नऊशे सत्त्याण्णव एपिसोड ह्या माझ्या गोंडस मम्मीनी तीन ते चार दिवसात संपवले. तुम्ही तुमचे ओपिनियन चांगले आहे नी आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अरे पण मला एवढंच म्हणायचंय की मला आवडली आणि देवाचं देवाचं बघता बघता कधी म्हणजे मला असं सारखं वाटायचं लावावं लावावं लावावं, म्हणून मी सारखंच लावते ती मालिका.
अरे पण असं असं अहो तुम्हाला माहिती आहे का, आम्ही ना रात्री नाही म्हणलं तरी आहे ना आम्ही आठ आठला झोपायचो आहे ना.
हो.
आता आमचं झोपणं किती वाजता गेलं माहिती का? एक वाजता, दोन वाजता, कधी कधी तर तीन वाजलेले पण कळत नाही.
<laughs>
आता तुम्ही सांगा काय करावं. आणि त्यात सकाळी ओरडून ओरडून उठवती मग, आर्यन उठ आर्यन, त्याच्या आवाजाने झोप तरी येते का?
ओरडून ओरडून मग तुला मग तुला नाही बघायची तर मग तू झोपून जायचं ना, मग कशाला. <laughs>
बघा तर हे असले अत्याचार चालू आहेत माझ्यावरती.
अत्याचार.
<laughs> नाही नाही, माझ्यावर कुठल्या प्रकारचे अत्याचार चालू नाहीयेत, मी आधीच सांगतो.
हे बघ, मला खरं
हा तेच.
मला खरं तर मालिका खूप आवडते ती जय मल्हारची. आणि ऍक्च्युली जेव्हा ती I think कधी चालू झाली ती, मला वाटतं दोन हजार सहा वगैरे मध्ये ती चालू, सात दोन हजार पाच ला वगैरे चालू झाली असेल, पाच सहा सहाला काहीतरी चालू झाली असेल.
पाचला नाही नाही तेव्हा नाही झाली ती, दहाला का काहीतरी चालू झाली.
नाही नाही, दोन हजार पाच.
अगं मी लहान होतो तेव्हा मी बघायचो ते.
हो हो, दोन हजार चार पाच ला चालू झाली ती मालिका. आणि अं, ती संपायला जवळजवळ दहा बारा दोन हजार बारा पर्यंत ती मालिका चालली, पण खूप चांगली, म्हणजे पूर्ण देवाचं त्यात वर्णन, ग- त्यात जी कथा सांगितली ती कथा मला खूप आवडली, म्हणून मी ती बघते सारखी. बाकी काही विषय नाही.
काय नाही, आम्हाला फक्त एवढंच दाखवायचं होतं की हिनी ती मालिका जी सहा सात वर्ष चालली ती मालिका माझ्या आईनी चार दिवसात संपवली बघून.
<laughs> सरक.
आता तुम्ही तुमचं ओपिनियन खरंच लिहा कमेंट बॉक्समध्ये.
मला आवडली, मी संपवली.
माझी तरी इच्छा आहे, मला कमेंट वाचायला खूप आवडेल की बाबा आता तुम्ही काय तुमच्या शब्दात बोलाल.
सगळे म्हणतील की बाईला काही काम नाहीये, रिकामी असेल म्हणूनच ती बघतीये दिवसभर. कळलं का?
तर
बाकी काही नाही. सगळ्यांच्या मनात एकच आलं असेल की तीन दिवसात संपवली म्हणजे दिवस रात्र बघून संपवली.
तर दाखवायचं तात्पर्य एवढंच होतं की माझ्या आईनी एवढं मोठं काम बजावलंय, एवढ्या म्हणजे असं नेक्स्ट लेवलचं काम केलंय, तर सांगू पण नाही शकत मी, जाऊन द्या.
हम्म. <laughs>
ठीक आहे,
बरं जा आता, मला व्हिडिओ टाकायचे.
बाय.
बाय.